Satana येथील वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशनच्या वतीनं सोमवारी 22 तारखेला अयोध्या येथील श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर शहरात 11,000 स्क्वेअर फुटाची भव्य रांगोळी काढण्यात आली. अयोध्या येथील राम मंदिर तसंच प्रभू रामचंद्रांची भव्य दिव्य छबी पाहण्यासाठी शहर परिसरातील अबालवृद्धांनी गर्दी केली होती. अयोध्या येथील श्रीराम मंदिरातील प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशनच्या वतीनं सटाणा शहरात भव्य दिव्य कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. नामपूर रोडवरील फाउंडेशनच्या कार्यालयाजवळ 11,000 स्क्वेअर फुटाची भव्य रांगोळी काढण्यात आली. 3500 किलो रांगोळी वापरून साकारलेल्या या रांगोळीत अयोध्या येथील श्रीराम मंदिर तसंच श्रीरामांची छबी काढण्यात आली. शहर परिसरात प्रथमच एवढी भव्य दिव्य रांगोळी साकारण्यात आल्यानं ती पाहण्यासाठी अबालवृद्धांची गर्दी झाल्याचं दिसून आलं. या निमित्तानं फाउंडेशनच्या कार्यालयाजवळ 31 फुटांची भव्य दिव्य श्रीरामांची प्रतिकृतीही साकारण्यात आली. तसंच अयोध्येतील मंदिराची 15 फूट उंचीची भव्य प्रतिकृतीही साकारण्यात आली. सोबतच कार्यालयावर 21 फूट उंच भगवी गुढी उभारून या सोहळ्याची रंगत वाढवण्यात आली. वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशनच्या वतीनं राबवण्यात आलेल्या या उपक्रमानं संपूर्ण शहरवासियांचं लक्ष वेधून घेतलं. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्रीताई गरुड यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. News bureau, Kasmade update, Satana.